आपले प्रमुख आदरणीय किशोरजी बारावकर प्रमुख सुनील आबा प्रमुख सुनील सावंत खास करून मुंबईहून आलेले आपले गौरवजी आणि त्यांचे सहकारी सर्व शिवसेना महिला आघाडी आणि युवा सेनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी बांधवांवर आणि मित्रांनो मी खरं म्हणजे गेल्या दोन चार महिन्याच्या नंतर आज पहिल्यांदा आपण सगळेजण एकत्रित येतो विधानसभेचं इलेक्शन झालं इलेक्शन नंतर अधिवेशन झालं अधिवेशनानंतर आईंचा कार्यक्रम आटोपला आणि लगेच आपल्याला अधिवेशनाला दोन आठवड्याकरता जावं लागलं ला। म्हणून आज आपल्या या कार्याला खरं म्हणजे जी बैठक होते ती बैठक एक शुभ कार्यापासून आपल्या या संघटनेला पुन्हा चालना देण्याच्यासाठी चा ही सुरुवात एक अतिशय सुंदर अशी सुरुवात आज या ठिकाणी होते ती म्हणजे सुकार्य सदस्य नोंदणीच्या माध्यमातून मात्र मला असं वाटत होतं की आज आपण पहिल्यांदा असं काही करतो आहे की आपली शिवसेना नवीन आहे परंतु आज मला अभिमानाने आणि आनंदाने सांगावं असं वाटतं आहे की आज खऱ्या अर्थाने खरी शिवसेना कोणती आहे तर ती आपली म्हणजे शिंदे शिंदेसाहेबांचीच शिवसेना ही खरी आहे हीच खरी बाळासाहेबांनी स्थापन केलेली शिवसेना आहे हे आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला चित्र पाहायला मिळतं आहे मला असं वाटतं की दररोज आपण जर का बातम्या पाहिल्या तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक दिवशी या जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी त्या जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी असे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांची रीट दररोज उठून शिवसेनेमध्ये प्रवेशासाठी या ठिकाणी चालू झालेले आहेत आणि म्हणून आपलीच खरी शिवसेना आहे हे आता सिद्ध झालेलं आहे हे जरी आता आपल्याला चित्र पाहायला मिळत असेल तरी मला वाटतं की चार पाच महिन्यापूर्वीच या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने हे देखील सिद्ध करून दिलं की आज भारताच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं मोठं बहुमत <coughs> विधानसभेच्या इतिहासात आजपर्यंत कोणालाही मिळालेलं नाही आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने हे सिद्ध करून दिलं की हीच खरी शिवसेना आहे त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला शिक्कामोर्तब झालेला आहे आणि म्हणून याच्यात आपण आता न जाता जे पूर्वीपार आपण शिवसेनेचं काम करत येत होतो तेच काम आता पुन्हा हाती घेऊन आपल्याला जोमाने कामाला लागायचं आहे मला असं वाटतं की इथं आलेला हा प्रत्येक व्यक्ती जबाबदार पदाधिकारी आहे लोकप्रतिनिधी आहे त्याच्यामुळे आपण जर का आजपासून टार्गेट केलं की मी एकता माणूस एक, एक पदाधिकारी किंवा एक आपला शाखाप्रमुख की मी शाखाप्रमुख म्हणून मी शि शंभर शिवसैनिकांना जोडेल एवढं जर का त्यांनी खूनगाळ बांधली तर मला वाटतं महाराष्ट्रात पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा सगळ्यात टॉपचा सभासद निवडणुकीमध्ये आपल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढे आम्हाला ठामपणे ह्या पद्धतीने आपल्याला सांगता येऊ शकतं की आम्ही महाराष्ट्रात शिवसैनिक म्हणून सगळ्यात जास्त आपल्याला नोंदणी करून दाखवलेली आहे हे सांगण्याचा बहुमान मला असं वाटतं की आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी मिळेल माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी आजपासून गौरवजींनी आज, आज आपल्याला जे काही सांगितलं त्या पद्धतीने त्या लिंक्स मी तुम्हाला टाकली तुम्ही खालच्याना टाकली खाली तिकडे ती फॉरवर्ड झाली अशा पद्धतीने जर का आपण केलं तर मला वाटतं अडचण येणार नाही आणि दुसरा विषय हे आपण आता दोन बाय दोनचं हे बॅनर या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे हे समजा आपण इथे लावूच पण मी हे प्रत्येक गावामध्ये गाव बघून हे आपण प्रत्येक गावामध्ये लावण्याचा प्रयत्न करणार आहोत आपल्या मोबाईलच्या माध्यमातून तर लिंक येईलच पण हे आपण प्रत्येक गावाला लावणार आहोत हा नंबरवर मिस कॉल केल्याच्या नंतर तिकडून त्यांना लिंक येते आणि ती याच्यावर स्कॅन केल्यानंतर आपण सभासद होतो तीच म्हणजे आपल्याला भरायची असते तो फॉर्म आपल्याला भरायचा असतो आणि तो फॉर्म भरल्यानंतर ते आपण करू शकतो असं प्रत्येक गावात आपण हे बॅनर पाठवणार आहोत ते कुठेतरी चौकात आपण याला चिकटू कोणी शिवसैनिक जो कोणी आपल्याकडे येणार असेल इच्छुक असेल त्याने आपल्याला त्या ठिकाणी सभासद होऊ शकतो